नमस्कार. आता अर्जुन आणि अश्विनची भांडणं चालू असतात आणि प्रताप मध्ये पडतो आणि सायली आणि अर्जुनची बाजू घेतो आणि तन्वीला म्हणतो, तन्वी अगं या आधी या घरात कधीही प्रॉपर्टीचा विषय निघाला नव्हता, कधीही प्रॉपर्टीवरून या घरात वाद झाले नव्हते, पण तू या घरात आलीस आणि या घरात प्रॉपर्टीवरून भावाभावांच्यात भांडणं सुरू झाली. तेव्हा अर्जुन म्हणतो, बरोबर बोलताय तुम्ही डॅड, तुम्ही तरी सांगा ना डॅड, मला कधी या प्रॉपर्टीचा हव्यास आहे का? मी लोभी आहे का? हे सगळं ना ह्या प्रियानेच त्या अश्विनच्या मनात भरवलं आहे, नाहीतर माझा भाऊ मला कधी असं बोलूच शकत नाही आणि आमच्यामध्ये कधी अशी एवढी भांडणं झालीच नाही. ही प्रिया आल्यापासूनच या घरात एवढी आणि भावाभावांच्यात भांडणं होत आहेत. आता प्रताप म्हणतो, हो अर्जुन, हे मलासुद्धा पटतंय, पण हे कल्पना आणि पूर्णा आईला पटत नाही आहे. प्रतिमाची मुलगी म्हणून त्या सोडून देत आहेत. पण कल्पना आणि पूर्णा आई, तुम्हीसुद्धा एकदा विचार करून बघा, याआधी कधी भांडणं झाली होती का? अगं सायली कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून आल्यापासून त्या आता रितसर लग्न करून आल्यापासून घरात एकदाही भांडणं झाली नाही. ही प्रिया लग्न करून आल्यापासूनच भांडणं होत आहेत. आता प्रियाला राग येतो, कारण प्रताप सायली आणि अर्जुनची बाजू घेत असतो ते बघून प्रियाला राग येतो. प्रिया प्रतापवर धावून जाते आणि म्हणते, बाबा काही कळतंय का तुम्हाला? तुम्ही त्या दोघांची बाजू कशी घेऊ शकता? अहो मी तुमच्या प्रतिमाची मुलगी आहे, मग मी खरं बोलणार नाही का? मी खोटं बोलते असं तुम्हाला म्हणायचं आहे का? या अर्जुन आणि सायलीला ना प्रॉपर्टीच हवी आहे, हे दोघंही प्रॉपर्टीसाठी काही करू शकतात. तेव्हा प्रताप म्हणतो, बास बास झालं तन्वी, अजून किती त्या दोघांना नावं ठेवणार आहेस? आता तन्वीसुद्धा प्रतापवर धावून जाते. आता प्रतापचा अपमान करणाऱ्या तन्वीचं कल्पना येऊन थोबाड फोडते आणि म्हणते, बास झालं तन्वी, अगं तुझं ऐकून घेतोय आम्ही, याचा अर्थ असा नाही की आम्हाला तुझं सगळं म्हणणं पटतंय आणि तू यांच्यावर आवाज कसा चढवू शकतेस, तू यांच्यावर धावून कशी जाऊ शकतेस? अगं लाज नाही वाटत तुला, यांच्यावर धावून जातेस? हे बोलतात ना ते नेहमीच खरं बोलतात, हे कमी बोलतात पण योग्यच बोलतात, ते बरोबरच बोलतात. या घरात याआधी कधीही प्रॉपर्टीवरून भांडणं झाली नाही, तू आल्यापासूनच भांडणं सुरू झाली आहेत. आता कल्पनासुद्धा प्रियाचे चांगलेच दातच घशात घालते. आता अश्विन हा खाली मान घालून उभा असतो, त्यालासुद्धा कुठेतरी पटत असतं की माझा दादा प्रॉपर्टीसाठी कधीही माझ्याशी भांडणार नाही आणि कधीही तो असा लोभी हावरट नव्हता, मी असं का बोललो त्याला, असा त्याला पश्चाताप होत असतो. पूर्णाजी पुढे येते आणि म्हणते, हे बघ तन्वी, तू ना नको ते आरोप अर्जुनवर करतेस. अगं अर्जुन असा नाही आहे, अर्जुन खूप चांगला आहे, अर्जुन कधीही असं आपल्या भावाशी वागणार नाही आणि तू नको नको ते अश्विनच्या मनात भरवू नकोस आणि तू प्रतापवर आवाज चढवून कशी बोलू शकतेस? अगं या घरची लहान सून आहेस, या घरातली सगळ्यात तू लहान आहेस आणि तू मोठ्यांवर आवाज चढवतेस. अगं हे तुझे संस्कार आहेत का?
रविराज आणि प्रतिमासोबत नव्हतीस म्हणून तू त्यांची मुलगी आहेस म्हणून आम्ही काहीही तुझं सहन करणार नाही. त्यांच्यासोबत नव्हतीस म्हणून त्यांनी तुझ्यावर संस्कार नीट करू शकले नाहीत, म्हणून त्यांची मुलगी आहेस म्हणून आम्ही तुला नेहमीच पाठीशी नाही घालणार. तू आत्ताच्या आत्ता प्रतापची माफी माग. आता अश्विनसुद्धा म्हणतो, हो तन्वी तुझं चुकलं आहे, तू बाबांवर आवाज चढवलास, आत्ताच्या आत्ता बाबांची माफी माग. आता प्रिया हात जोडून प्रतापची मागायची म्हणून माफी मागते आणि तिथून निघून जाते. आता अर्जुन आणि सायली प्रतापजवळ येतात आणि म्हणतात, thank you बाबा, तुम्ही तरी आमची बाजू समजून घेतलीत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.